भजीची रेसिपी मी तुमच्या बरोबर शेअर केलेली आहे चला तर मग तर त्यासाठी मी मार्केट मधला दोन लाल पाला किंवा लाल माठ म्हणतात त्याच्या जुड्या आणलेल्या आहेत चांगल्या रसरशीत ताज्या जुड्या मला मिळालेल्या आहेत चला तर आपण आता लाल पाल्याची किंवा लाल माठाची भजी पाहूयात तर त्यासाठी आपण निवडून स्वच्छ धुतलेला लाल पाला चिरून घेऊयात इथे चिरताना जाड चिरला बारीक चिरला तरीही चालू शकतो लहान मुलांना नेहमी खमंग कुरकुरीत नेहमीच खायला आवडतं पण त्यात करून भजी जर मिळाली तर ती आवडीने खातील आणि याच निमित्ताने त्यांच्या पोटात पालेभाजी जाऊ शकते इथे लाल लालपाला आपला चिरून झालेला आहे तो एका पातेल्यामध्ये घेतलेला आहे त्याचप्रमाणे एक ते दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून इथे मी कुसकरून घातलेले की जेणेकरून त्याच्या पाखळ्या मोकळ्या होतील त्याचप्रमाणे हिरव्या मिरच्या इथे उभ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या देखील यामध्ये वापरायच्या आहेत पाल्याच्या क्वांटिटीनुसार इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या मी वापरलेल्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता त्याचप्रमाणे सहा ते सात लसूण पाखळ्या छोट्या इथे लसूण पाखळ्या आणि अर्धा इंच आलं इथे मी किसून घेतलेला आहे तुम्ही इथे आलं मिरची आणि लसूण बारीक ठेचून घेतलं तरी चालेल तर चिरलेल्या पाल्यामध्ये हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद अर्धा चमचा अख्ख जिरं पाव चमचा लाल तिखट इथे नॉमिनल लाल तिखट वापरलेला आहे कारण मिरची आपण बऱ्यापैकी घातलेली आहे तसंच एक चमचा भरून जाडसर वाटलेले धने चवीनुसार मीठ घातलेले आहे आता हे सर्व एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे तांदळाच्या पिठामुळे भजीला कुरकुरीतपणा येतो आणि त्यानंतर साधारण एक ते दीड कप इथे बेसन मी मिक्स केलेलं आहे यामध्ये अजिबात मी पाण्याचा वापर केलेला नाहीये तुम्ही यामध्ये चिमूटभर ओवा देखील वापरू शकता तर इथे आपल्या भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे आता गॅसवर कढईमध्ये तेल मध्यम गरम झालं की यामध्ये छोटे छोटे पिठाचे पोर्शन घेऊन मी इथे छोट्या छोट्या भज्या तयार केलेल्या आहेत आणि थोड्याशा कडक झाल्या की त्याला पलटून छान तांबूस रंगावर मी खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घेतलेली आहेत तर इथे आपण भज्या गाळून टिश्यू पेपरवर काढून घेऊयात आणि याचप्रमाणे इतरही भजी आपण तळून घेऊयात तर या गरमागरम भज्या आपण मधल्या वेळेस खाण्यासाठी कोणत्याही सॉस किंवा चटणी सोबत किंवा ताटावर देखील सर्व करू शकतो आजची माझी कुरकुरीत ख्रिस्पी जराशी वेगळी पण टेस्टी आणि खमंग अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात अशा प्रकारच्या भज्या ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तसेच व्हिडिओ आवडल्यास आणि माझी करण्याची पद्धत आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका अशाच पुन्हा नवनवीन रेसिपीसह भेटू चला बाय